नमस्कार, मी सौ मानसी सोनपेठकर, राहणार पुणे. मराठी साहित्यातील ज्ञानसूर्य, तृतीय ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्ञानतपस्वी विंदा करंदीकर म्हणजे अर्थातच गोविंद विनायक करंदीकर. विंदांनी अनेक भावपूर्ण आणि रसपूर्ण कविता लिहिल्या. विंदांच्या कवितांमध्ये आपल्याला कधीकधी एकाच वेळी अनेक भावभावनांचा प्रत्यय येतो. कधीकधी विंदांच्या कविता आपल्याला उंचावरून कोसळणाऱ्या जलप्रपातासारख्या भासतात, तर कधीकधी आपल्याला जीवनातल्या वास्तवतेचं दर्शन घडवतात. कधी त्या आपल्याला मरगळलेल्या मनाला उभारी देतात, तर कधीकधी त्या आपल्या पिचलेल्या मनगटात जोश निर्माण करतात. अशाच एका वीररसाने युक्त अशा आयुष्याला द्यावे उत्तर या विंदांच्या सुप्रसिद्ध कवितेचे अभिवाचन सादर करत आहे. प्रस्तुत कवितेत विंदांना असे सांगायचे आहे की आयुष्यात कितीही संकट, कितीही अडथळे आले तरी घाबरून जायचं नाही. उलट त्या संकटांना आत्मविश्वासाने सामोरे जाणेच योग्य. तेव्हा ऐकूयात विंदांची कविता आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. धन्यवाद.